ज्या ठिकाणचे सर्व मराठे हे ऑलरेडी कुणबी म्हणून आहेत तो विभाग म्हणजे विदर्भ आणि ज्या ठिकाणच्या सर्व मराठा कुणबी लोकांना ओबीसीमधून आरक्षण मिळतं तो विभाग म्हणजेच परत एकदा विदर्भ. आणि याच विदर्भ या विभागामध्ये जर मनोज जरांगे पाटील यांनी सगळेच्या सगळे उमेदवार जर उभे केले तर विदर्भामध्ये त्यांचे उमेदवार किती निवडून येऊ शकतात किंवा विदर्भामध्ये त्यांना प्रतिसाद कशा पद्धतीने मिळू शकतो याच पद्धतीचं विश्लेषण या स्पेसिफिक व्हिडिओमध्ये मी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की आपण हा सर्व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा अशी विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा अशी एक विनंती करतो आणि आजच्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे विदर्भ हा पूर्णपणे महाराष्ट्रापासून किंवा मराठवाड्यापासून थोडासा बाजूला आहे, वेगळा आहे आणि त्या ठिकाणी एक विशेष गोष्ट अशी आहे की त्या ठिकाणी मराठा आणि कुणबी हे एकच गृहीत धरलेले आहेत आणि सर्वच्या सर्व मराठ्यांना कुणबीचं आरक्षण लागू केलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणचा मराठा समाज हा कुणबी म्हणून ओबीसी प्रवर्गात आहे आणि ओबीसीचं आरक्षण घेताना आपण बघितलेलं आहे. अशा प्रकारे विदर्भामध्ये एकूण विधानसभेच्या 62 जागा आहेत. यातही एक पश्चिम विदर्भ आणि पूर्व विदर्भ असं जर आपण त्याचं दोन भाग करायचे म्हटले तर आपण ते सहजपणाने करू शकतो. जे पश्चिम महाराष्ट्राच्या बाजूला आहेत किंवा मराठवाड्याच्या बाजूला आहेत अशा पद्धतीचे काही जिल्हे आहेत, ज्यामध्ये बुलढाणा आहे, अकोला आहे, वाशिम, यवतमाळ, अमरावती हे जिल्हे तशा पद्धतीनं जर बघायला गेले तर मराठवाड्याला लागून आहेत आणि काही जिल्हे हे मराठवाड्यापासून फार दूरवर आहेत, ज्यामध्ये वर्धा आहे, नागपूर आहे, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. आणि विशेषतः मनोज जरांगे पाटील यांना थोडाफार जर प्रतिसाद जर मिळाला तर तो बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यांमध्ये मिळू शकतो. परंतु जे पूर्वेकडील काही जिल्हे आहेत जसं की नागपूर आहे, भंडारा आहे, गडचिरोली आहे, या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांना प्रतिसाद हा शून्य मिळेल असं जर म्हटलं तर ते सुद्धा चुकीचं होणार नाही. कारण त्या ठिकाणी एकतर मराठा समाज जरी असला तरी तो कुणबी म्हणून आहे आणि अशा पद्धतीनं जर कुणबी असेल तर त्या ठिकाणी आजपर्यंत कसल्याही पद्धतीचा प्रतिसाद या आरक्षणाच्या आंदोलनाला मिळालेला आपण बघितलेला नाही. फार फार तर आपण असं म्हणू शकतो की जे जिल्हे मराठवाड्याला चिटकून आहेत त्या ठिकाणी मात्र थोडाफार प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मिळालेला होता आणि त्या ठिकाणीच्या आंदोलनाला अशा पद्धतीचा प्रतिसाद मिळाल्यामुळे त्याचं रूपांतर हे मतदानामध्ये होऊ शकेल का, तर हो, त्या ठिकाणचं मतदान मनोज जरांगे पाटील यांना मिळू शकतं.
त्याचबरोबर आपण असंही म्हणू शकतो की फार फार तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे 4-5 जिल्हे मराठवाड्याच्या जवळ आहेत त्यातील प्रत्येकी एखाद दुसरी जागा निवडून येऊ शकते आणि फार फार तर 4-5 जागा या संपूर्ण विदर्भामध्ये निवडून येऊ शकतात. या पलीकडे चित्र असणार नाही. आणि त्यातही जर मुस्लिमांनी साथ दिली आणि वंचितच्या लोकांनी जर साथ दिली, मतदारांनी जर साथ दिली तरच अशा पद्धतीचं चित्र असू शकतं, तरच मनोज जरांगे पाटील यांच्या जागा विदर्भात 4-5 जागा निवडून येऊ शकतात, परंतु यापेक्षा जास्त प्रतिसाद विदर्भामध्ये असणार नाही. मी <clears throat> ज्या 5 जिल्ह्यांचा उल्लेख करत आहे त्यातील बुलढाण्यामध्ये विधानसभेचे मतदारसंघ आहेत 7, त्यानंतर अकोल्यामध्ये आहेत 5, वाशिममध्ये आहेत 3, यवतमाळमध्ये आहेत 7 आणि अमरावती हा त्या मानाने थोडासा मोठा जिल्हा आहे, या ठिकाणी विधानसभेचे 8 मतदारसंघ आहेत. आणि ह्या 5 जिल्ह्यांमधून फार फार तर प्रत्येकी एक उमेदवार जर निवडून आला तर फार फार तर 5 उमेदवार हे विदर्भामध्ये निवडून येऊ शकतात, यापेक्षा जास्त प्रतिसाद विदर्भामध्ये मिळणार नाही. हो, हेही आपण समजून घ्यायला आवश्यक आहे की मनोज जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे ते मराठवाड्यामध्ये केंद्रित आहे. मराठवाड्यामध्ये त्यांना फार मोठा प्रतिसाद मिळू शकतो आणि मराठवाड्यामधील 46 जागांपैकी कदाचित 40-41 जागासुद्धा त्यांच्या निवडून येऊ शकतात. अशाच पद्धतीचा प्रतिसाद आपण लोकसभा 2024 मध्ये बघितलेला होता आणि मराठवाड्यातील 8च्या 8ही जागा महायुतीच्या विरोधात जाताना सुद्धा आपण बघितलेल्या होत्या. अशाच पद्धतीचा प्रतिसाद येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये मिळू शकतो, पश्चिम महाराष्ट्रात मिळू शकतो, उत्तर महाराष्ट्रात मिळू शकतो, परंतु फक्त विदर्भाचा जर विचार करायचा झाला तर विदर्भामध्ये अशा पद्धतीनं प्रतिसाद मिळणार नाही, कारण ही लोकं ऑलरेडी आरक्षण घेत आहेत, ती आरक्षणामध्ये आहेत, ऑलरेडी ती OBCमध्ये आहेत आणि अशा पद्धतीच्या आंदोलनाचा त्यांना कुठलाही फायदा नाही. फार फार तर समाज बांधव म्हणून ती लोकं थोडाफार या आंदोलनाला प्रतिसाद देताना आपण बघितलेली आहेत आणि समाज बांधव म्हणून ही लोकं काही अंशी मतदान करू शकतात, परंतु फार मोठ्या प्रमाणात हे मतदान होणार नाही आणि उमेदवार निवडून येण्या इतपत बहुमत त्या ठिकाणी मिळेल असं मुळीच वाटत नाही. तेव्हा आपण फक्त असं म्हणू शकतो की हे जे 5 जिल्हे आहेत जे मराठवाड्याच्या जवळ आहेत त्याच ठिकाणी काही उमेदवार तुमचे निवडून येऊ शकतात. मात्र जो विदर्भ मराठवाड्यापासून दूर आहे, महाराष्ट्रातला फार पूर्वीकडील भाग आहे, त्या ठिकाणी गडचिरोली याच्यामध्ये एकही उमेदवार तुमचा निवडून येऊ शकत नाही. त्या ठिकाणी एकतर तुमचं मराठा समाजाचं मतदानही नाही, मराठा समाजाचा प्रभावही त्या ठिकाणी नाही, तुमचं आंदोलनही त्या ठिकाणापर्यंत पोहोचलेलं नाही, तेव्हा गडचिरोलीमध्ये तुमचा एकही उमेदवार निवडून येऊ शकत नाही. दुसरा जिल्हा चंद्रपूर आहे, हाही फार पूर्वीकडील आहे, त्या ठिकाणीही तुमचा एकही उमेदवार निवडून येऊ शकत नाही, तशा पद्धतीचं वातावरण नाही.
जर चुकून वातावरण जर असेल तर ते कशा पद्धतीनं आहे किंवा निवडून येणार असतील तर ते कशा पद्धतीनं निवडून येऊ शकतात हे जर कमेंटमधून जर सांगितलं तर ते माझ्यापर्यंत पोहोचेल किंवा उर्वरित महाराष्ट्रातील जी जनता आहे, जी लोकं ह्या व्हिडिओला प्रतिसाद देत आहेत अशा पद्धतीच्या लोकांपर्यंत तुमचं मत पोहोचू शकेल. तेव्हा माझी विनंती आहे की कमेंटच्या माध्यमातून तुम्ही जर ते नमूद केलं तर ते आमच्या सर्वांपर्यंत ते पोहोच होईल. त्याचबरोबर दुसरा जिल्हा आहे गोंदिया. यामध्ये सुद्धा तुम्हाला आजपर्यंत कसलाही प्रतिसाद मिळालेला नाही किंवा मनोज जरांगे पाटील सुद्धा या जिल्ह्यांपर्यंत अजून पोहोचलेले नाही. त्यामुळे या ठिकाणी सुद्धा तुमचा एकही उमेदवार निवडून येऊ शकत नाही असंच आपण म्हणू शकतो. त्यानंतर दुसरा आहे नागपूर. नागपूरमध्ये सुद्धा तुम्हाला आजपर्यंत कसलाही प्रतिसाद मिळालेला नाही किंवा त्या ठिकाणी अशा पद्धतीचे बंद किंवा असे आंदोलनं, काही मोर्चे झालेले नाहीत, आपल्याला दिसलेले नाहीत. त्यानंतर अजून एक जिल्हा आहे तो आहे वर्धा. वर्ध्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीची या आंदोलनाची झळ तिथपर्यंत पोहोचलेली नाही आणि वर्ध्यामध्ये सुद्धा विधानसभेचा एकही उमेदवार निवडून येणार नाही असंच आपण म्हणू शकतो. याचा अर्थ असा झाला की पूर्व विदर्भामध्ये जे एकूण 6 जिल्हे आहेत त्यामध्ये 0 उमेदवार निवडून येऊ शकतात हे विश्लेषण आपण करू शकतो. परंतु याचा अर्थ असा नव्हे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशाच पद्धतीचा प्रतिसाद असेल का, तर नाही. तुम्हाला फार मोठा प्रतिसाद, मी पुन्हा पुन्हा सांगत आहे की तुम्हाला फार मोठा प्रतिसाद हा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या 3 विभागामध्ये मिळू शकतो आणि यामध्ये तुमच्या फार मोठ्या जागा निवडून येऊ शकतात, ज्या जे 5-6 पक्ष महाराष्ट्रात आहेत त्या सर्व पक्षांना पाठीमागे टाकून तुम्ही त्यांना ओव्हरटेक करू शकता आणि त्या पक्षांना ज्या 30-40 किंवा 50-60 जागा आजपर्यंत निवडून येताना आपण बघितलेलं आहे त्यापेक्षाही जास्त जागा तुमच्या फक्त मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ, उत्तर महाराष्ट्र यामध्ये निवडून येऊ शकतात. तेव्हा तुम्ही फोकस करण्याची आवश्यकता आहे तर ती मग मराठवाड्यावरती आहे. तुम्ही फोकस केलं पाहिजे तर ते पश्चिम महाराष्ट्रात केलं पाहिजे, ज्यामध्ये अहमदनगर आहे, ज्यामध्ये सोलापूर आहे, ज्यामध्ये पुणे आहे, या ठिकाणावर तुम्ही फोकस करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जो उत्तर महाराष्ट्र आहे, ज्या ठिकाणी भुजबळ यांनी तुम्हाला फार मोठा विरोध केला होता, टोकाची भूमिका केली होती, तुमच्यावर खालच्या पातळीने फार टीका केली होती, अशा पद्धतीच्या जर परिसरामध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला फार मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रात तुमचे अनेक उमेदवार निवडून येऊ शकतात आणि तुम्हाला एक मॅजिक फिगर मिळणं इतकं सोपं नाही, परंतु तुम्ही 100च्या पार सहजपणाने होऊ शकता. मात्र त्यासाठी काही प्रदेश आहेत, काही विभाग आहेत, परंतु तुम्हाला विदर्भामध्ये अशा पद्धतीचा प्रतिसाद मिळणार नाही. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी करत आहे. तेव्हा मी परत एकदा विनंती करतो की प्रत्येक विभागवार मी अशा पद्धतीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि एक सिरीज मी अपलोड केलेली आहे. माझा मराठवाड्यासाठी एक वेगळा व्हिडिओ आहे, पश्चिम महाराष्ट्रासाठी वेगळा व्हिडिओ आहे, उत्तर महाराष्ट्रासाठी हे आहे, कोकणासाठी एक वेगळा आहे, मुंबईसाठी वेगळा आहे आणि हा व्हिडिओ स्पेसिफिक विदर्भासाठी मी बनवलेला आहे. विदर्भामध्ये फार प्रतिसाद मिळणार नाही आणि मी ज्या व्हिडिओच्या शेवटी विदर्भामध्ये ज्या 62 जागा आहेत त्यापैकी किती जागा मिळू शकतात तर त्याची संख्या मी फार फार तर 5 इतकीच देणार आहे आणि तेही पश्चिम विदर्भामध्ये मिळतील अशाच पद्धतीचं विश्लेषण मी करणार आहे. माझी दुसरी एक विनंती असेल की मी जे सगळ्या विभागाचे व्हिडिओ बनवलेले आहेत ते सगळेच्या सगळे व्हिडिओ आपण जाऊन पहा अशी एक विनंती करेन. आणि या व्हिडिओच्या शेवटी माझी एक अपेक्षा राहील की माझा हा संपूर्ण प्रयत्न आपल्याला खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर मला थोडंसं सपोर्ट करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.